श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्या घरात हनुमान जन्मोत्सवात या दोन गोष्टी खाल्ल्या जातात ते घर भरून जाते, धनाचे भांडार माता लक्ष्मीकडे धावत येते. हनुमान जन्मोत्सवात या गोष्टीचे सेवन करा, कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. प्रिय भक्तांनो, हनुमान जन्मोत्सव हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे, जो भगवान हनुमानाच्या जन्मतिथी म्हणून श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार बजरंगबलीचा जन्म चैत्र पौर्णिमेला माता अंजनी आणि वानरराजा केसरी यांच्या घरी झाला होता, म्हणून दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी साजरी केली जाते. हनुमान जन्मोत्सवाचा शुभ उत्सव दहा मे रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस हनुमान जयंती म्हणून देखील साजरा केला जातो. याशिवाय हनुमान जन्मोत्सवाच्या शुभप्रसंगी देशभरातील हनुमान मंदिरांमध्ये भगवान बजरंगबलीची विशेष भक्तिभावाने पूजा केली जाते. यासोबतच विविध ठिकाणी भगवान हनुमानाच्या नावाने भव्य मेजवानी आयोजित केले जातात. याशिवाय भक्त भगवान राम आणि संकटमोचन यांचे परमभक्त म्हणून भगवान हनुमानाची पूजा करतात. भगवान हनुमान हे पवनपुत्र बजरंगबली आणि महावीर या नावाने देखील प्रसिद्ध आहेत. यासोबतच शास्त्रांनुसार त्यांना संकटमोचन म्हणून ओळखले जाते. हनुमानजी अजूनही पृथ्वीवर आहेत आणि त्यांना त्यांच्या भक्तांचे त्रास दूर करणारे देव मानले जाते. अशा परिस्थितीत हनुमान जन्मोत्सवाच्या पवित्र दिवशी भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबलीचे खऱ्या मनाने स्मरण करून आणि भक्ती आणि कर्मकांडाने त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि साधकाला भगवान श्रीराम आणि भगवान हनुमान यांचे अनंत आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे त्याला जीवनात शुभ फळे मिळतात. याशिवाय भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबली यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करण्यासाठी भक्त हनुमान जन्मोत्सवावर उपवास करतात. यासोबतच भक्त विशेषतः हनुमान जन्मोत्सवावर भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबलीची पूजा करतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध उपाय करतात आणि विविध वस्तू खरेदी करतात. परंतु शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे की जर तुम्ही हनुमान जन्मोत्सवावर भगवान बजरंगबलीला या गोष्टी भक्तिभावाने आणि योग्य विधींनी अर्पण केल्या आणि प्रसाद म्हणून सेवन केले तर भगवान हनुमान खूप प्रसन्न होतात, कारण या गोष्टी हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ सणावर अर्पण केल्या जातात. भगवान हनुमानाची पूजा करणे आणि ते प्रसाद म्हणून सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भक्ताला भगवान बजरंगबली तसेच भगवान श्रीराम आणि इतर देवतांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे व्यक्तीला जीवनात शुभ फळे मिळतात आणि आयुष्यात कधीही कठीण समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. यासोबतच भगवान बजरंगबलीच्या कृपेने प्रलंबित कामे देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते. याशिवाय नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम देखील घरातून निघून जातात आणि घरात आनंद राहत नाही. सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते, ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते. परंतु भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे ज्या हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ सणात अजिबात सेवन करू नये, कारण हनुमान जन्मोत्सवात या गोष्टींचे सेवन करणे अशुभ मानले जाते. असे केल्याने भगवान बजरंगबली तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे तुम्ही भगवान हनुमानांच्या कृपेपासून वंचित राहू शकता, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम मिळतील. तुम्हाला कठीण समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुमचे जीवन दुर्दैवात बदलेल. यासोबतच घरात नकारात्मक ऊर्जा वास करेल, ज्यामुळे घराच्या सुख, शांती आणि समृद्धीत अडथळे निर्माण होतील. याशिवाय तुमचे आधीच केलेले कामही बिघडेल आणि तुम्हाला आयुष्यातील प्रत्येक कामात अपयश येईल. यासोबतच तुमची आर्थिक स्थितीही कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये हनुमान जन्मोत्सवाचा शुभ सण कधी साजरा करायचा, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे आपल्याला कळेल. आणि याशिवाय हनुमान जन्मोत्सवात भगवान बजरंगबलीला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि भगवान बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या गोष्टींचे सेवन करावे आणि सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळेल हे देखील आपण शिकू. यासोबतच हनुमान जन्मोत्सवात चुकूनही कोणत्या गोष्टी खाऊ नये हे देखील आपल्याला कळेल, कारण त्यामुळे भगवान बजरंगबली नाराज होऊ शकतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ सणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण अपूर्ण ज्ञानामुळे जीवनात अपयश येते. परंतु भक्तांनो, त्याआधी जर तुम्हालाही भगवान श्रीराम आणि भगवान हनुमान यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कायमचे राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्रीराम, जय बजरंगबली लिहून तुमची उपस्थिती नोंदवा.
तर चला प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम दोन हजार पंचवीसमध्ये हनुमान जन्मोत्सवाचा शुभ पवित्र सण कधी साजरा केला जाईल आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे आम्हाला कळवा. तर भक्तांनो, आपण सर्वांना सांगूया की यावर्षी हनुमान जन्मोत्सवाचा शुभ उत्सव बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. कारण चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस वाजता सुरू होईल आणि पौर्णिमा तिथी तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकावन्न वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये यावेळी हनुमान जन्मोत्सव बारा एप्रिल रोजी साजरा केला जाईल. याशिवाय जर आपण हनुमान जन्मोत्सवात भगवान हनुमानाची पूजा करण्याच्या शुभ मुहूर्ताबद्दल बोललो तर शुभ मुहूर्त बारा एप्रिल रोजी सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी ते नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत, तसेच बारा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. शुभ मुहूर्त आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत राहील. यावेळी तुम्ही भगवान बजरंगबलीची पूजा करू शकता आणि त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. तर भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना माहीत असेलच की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी हनुमान जन्मोत्सव कधी साजरा केला जाईल आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. हनुमान जन्मोत्सवाला भगवान बजरंगबलीला कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आणि कोणत्या वस्तूंचे सेवन केल्याने भगवान बजरंगबली खूप प्रसन्न होतात आणि जीवनात शुभ फळे प्राप्त होतात हे आता आपण जाणून घेऊया. परंतु प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की आमचे काम फक्त तुम्हाला सल्ला देणे आहे. त्यावर विश्वास ठेवायचा की नाही हा हे तुमचा पर्याय आहे. हनुमान जन्मोत्सवात भगवान हनुमानाला या वस्तू अर्पण कराव्यात यासाठी आम्ही तुमच्यावर कोणताही दबाव आणत नाही आहोत. परंतु आम्ही तुम्हाला फक्त एवढे सांगू की जर तुम्ही हनुमान जन्मोत्सवात भक्तिभावाने आणि खऱ्या मनाने भगवान बजरंगबलीला या वस्तू अर्पण केल्या तर तुम्ही यशस्वी व्हाल. तुमचे नशीब एका रात्रीत बदलेल. तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल. तुमच्या आयुष्यातून सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना निघून जातील आणि तुम्हाला आयुष्यात कोणत्याही कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. त्यासोबतच तुमच्या घरात कोणतीही समस्या येणार नाही. घरात भगवान बजरंगबली वास करतील आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतील, ज्यामुळे कुटुंबात जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येईल आणि तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ देखील मिळेल. चला तर मग विलंब न करता जाणून घेऊया की हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ दिवशी भगवान बजरंगबलीला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या गोष्टींचे सेवन करावे. प्रिय भक्तांनो, पहिला क्रमांक बेसनाची भाजी आहे.
भगवान बजरंगबलीजी यांना बेसनापासून बनवलेले पदार्थ खूप आवडतात असे मानले जाते. यासोबतच धार्मिक ग्रंथांमध्ये आणि संतांच्या वचनांमध्ये असेही नमूद केले आहे की हनुमानजींना शुद्ध आणि सात्विक अन्न अर्पण करावे. विशेषतः गट्टे की सब्जी किंवा बेसनाच्या लाडूसारख्या बेसनापासून बनवलेल्या वस्तू, कारण बेसनाचे स्वतःचे धार्मिक महत्त्व आहे. ते बेसनापासून बनवले जाते, जे शुद्ध आणि शक्ती वाढवणारे मानले जाते. तसेच भगवान हनुमान स्वतः शक्ती आणि ब्रह्मचर्य यांचे प्रतीक आहेत, म्हणून हनुमान जन्मोत्सवावर त्यांना असे अन्न अर्पण करणे पुण्यपूर्ण मानले जाते. असे केल्याने व्यक्तीला भगवान बजरंगबली यांचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती देखील मजबूत होते. तसेच जर हा भोग हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड पठण करताना अर्पण केला तर यामुळे भक्ताची श्रद्धा आणि भक्ती अनेक पटींनी वाढते, ज्यामुळे त्याला भक्तीचा पूर्ण लाभ मिळतो. क्रमांक दोन, दुधीची भाजी. प्रिय भक्तांनो, शुद्ध सात्विक अन्नात दुधीची भाजीचे विशेष स्थान आहे, कारण ती केवळ आरोग्यदायीच नाही तर आध्यात्मिकदृष्ट्या शुद्ध आणि ताजेतवाने देखील मानली जाते. आयुर्वेदातही दुधाचे गुण सांगितले आहेत, जिथे ती मन आणि शरीर शुद्ध करणारी भाजी मानली जाते. अशा परिस्थितीत भगवान हनुमान जे स्वतः ब्रह्मचारी योगी आणि अत्यंत तपस्वी आहेत, त्यांना असे अन्न खूप आवडते जे तपश्चर्या आणि ध्यानानुसार आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही हनुमान जन्मोत्सवात भगवान हनुमानाला दुधाची भाजी अर्पण केली आणि ती स्वतः प्रसाद म्हणून खाल्ली तर भगवान बजरंगबली अत्यंत प्रसन्न होतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात आणि तुमच्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, ज्यामुळे तुमचे नाते पूर्वीपेक्षाही अधिक मजबूत होते. तिसरा क्रमांक भोपळ्याची भाजी आहे. हो भक्तांनो, हिंदू धर्मात भोपळ्याचे खूप विशेष महत्त्व आहे, कारण हिंदू धर्मात भोपळ्याची भाजी शुद्धता आणि संतुलनाचे प्रतीक मानली जाते. तसेच भोपळ्याची भाजी विशेषतः पूजा, उपवास आणि सणांच्या प्रसंगी बनवली जाते. अशा परिस्थितीत ही भाजी भगवान हनुमानाची आवडती मानली जाते, कारण ती पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे आणि शरीराला शीतलता आणि शांती देते. याशिवाय जर भोपळा शुद्ध देशी तुपामध्ये सेंधव मीठ, हळद आणि थोडीशी बडीशेप घालून बनवला तर तो एक अद्भुत सात्विक प्रसाद बनतो. अशा परिस्थितीत शक्ती आणि भक्तीचे रूप असलेल्या हनुमानजींना अशा नैवेद्यांची खूप आवड आहे, ज्यामध्ये भक्ताचे प्रेम आणि पवित्रता प्रतिबिंबित होते. यासोबतच आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की भोपळ्याच्या भाजीचे एक खास तयारी आहे. याचे आणखीन एक महत्त्व म्हणजे ते पिवळ्या रंगाशी संबंधित आहे, जो गुरुतत्व आणि भक्तीचा रंग मानला जातो.
अशा परिस्थितीत हनुमान जन्मोत्सवाला भगवान बजरंगबलीला भोपळा अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. क्रमांक चार, गूळ आणि हरभरा यांचा नैवेद्य भक्तांना आवडतो. हनुमानजींना गूळ आणि भाजलेले हरभरे खूप आव-, प्रिय आहेत, कारण हे नैवेद्य सर्वात सोपा, सात्विक आणि शुद्ध मानले जाते. तसेच धार्मिक श्रद्धेनुसार गूळ गोड आणि ऊर्जेने भरलेला असतो, तर हरभरा शक्ती वाढवणारा असतो आणि हनुमानजी हनुमान शरीराची शक्ती आणि ताकद दर्शवतो. अशा परिस्थितीत हनुमान जन्मोत्सवाच्या पवित्र सणावर भगवान बजरंगबलीला हा भोग अर्पण केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि मानसिक आणि शारीरिक बळ मिळते. यासोबतच आयुष्यात येणाऱ्या समस्यांनाही सुटतात आणि जर तुमचे काम अडकले असेल किंवा केलेले काम बिघडत असेल तर तेही भगवान बजरंगबलीच्या कृपेने लवकरच पूर्ण होईल आणि तुम्हाला जीवनात यश मिळेल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल आणि तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. पाचवी, खिचडी करावी लागेल. प्रिय भक्तांनो, भारतीय संस्कृतीत खिचडीला सात्विक, शुद्ध आणि संतुलित जेवण म्हणून पाहिले जाते, कारण या पदार्थाचे खूप महत्त्व आहे. तांदूळ आणि मूग डाळीपासून बनवलेली खिचडी थोडीशी देशी तूप आणि हळद घालून बनवल्याने शरीराला ताकद तर मिळतेच, पण मनालाही शांती मिळते. याशिवाय आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की या खिचडीचा नैवेद्य विशेषतः साधेपणात भक्तीवर विश्वास ठेवणाऱ्या भक्तांसाठी सर्वोत्तम मानला जातो. त्यासोबतच धार्मिक श्रद्धेनुसार खिचडी अर्पण केल्याने आरोग्याशी संबंधित समस्यांपासून तुम्हाला आराम मिळतो आणि तुम्हाला भगवान बजरंगबलीजींचे विशेष आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला पूजेचे फळ देखील मिळते. सहावा क्रमांक लाडू आहे. हो भक्तांनो, भगवान बजरंगबलींना लाडू खूप आवडतात. विशेषतः भगवान बजरंगबलींना बुंदी किंवा बेसनाचे लाडू खूप आवडतात. मंदिरामध्येही बहुतेकदा हे लाडू प्रसाद म्हणून दिले जातात. तसेच लाडू हे प्रेम, आनंद आणि भक्तीचे प्रतीक आहे. हा प्रसाद जितका चविष्ट आहे तितकाच भगवान हनुमानजींचा आशीर्वाद मिळवणेही तितके सोपे आहे, हे देखील उपयुक्त आहे. याशिवाय भक्तांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगतो की याशिवाय भक्तांनो मी तुम्हाला सर्वांना सांगते की रामायणात वर्णन केले आहे की जेव्हा भगवान रामाने भगवान हनुमानजींना भगवान विष्णूंचा अवतार असल्याचे सांगितले तेव्हा भगवान हनुमानजी प्रभूच्या प्रेमाने भारावून गेले आणि त्यांच्या भक्तांनी आनंदाने लाडू अर्पण केले. अशा परिस्थितीत लाडू विशेषतः केशर, वेलची आणि तूप घालून तयार केले जातात आणि हनुमान जन्मोत्सवाला भगवान बजरंगबलीला ते अर्पण केल्याने घरात धन, शांती, आनंद आणि आरोग्य राहते आणि जीवनात येणाऱ्या समस्यांपासून मुक्तता मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.